nagpur विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू होत आहे. मतदार नोंदणीची प्रक्रिया मंगळवारपासून सुरू होणार आहे. nagpur विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करण्याचं काम मंगळवारपासून सुरू होणार आहे. विधान परिषदेचे विद्यमान सदस्य ॲडव्होकेट अभिजित वंजारी यांचा कार्यकाळ सहा डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी संपत आहे. त्यापूर्वी या जागेसाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल. सोमवारी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी मतदार यादीचं वेळापत्रक जाहीर केलं. अंतिम मतदार यादी तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली जाईल.
मागच्या वर्षी दोन हजार सोळामध्ये किंवा दोन हजार वीसमध्ये कधी मी ग्रॅज्युएट होते आणि मी मतदार केले म्हणून माझे नाव मतदार यादीत राहणार आहे असं नाही आहे. हे डी नोवो आहे प्रिपरेशन, याने नव्याने आम्ही यादी तयार करतो. आपण पूर्वी केले असतील तरी चालतील, पण आता आपल्याला नव्याने आपल्याला परत फॉर्म द्यायची आहे आमच्याकडे. तो फॉर्म अठरा आपल्याला भरून द्यायची आहे. सिम्पल फॉर्म आहे. या फॉर्म सी ई ओच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. सी ई ओ maharashtraच्या वेबसाईटवर ऑफिशियली उपलब्ध आहे. जो लेटेस्ट फॉर्म आहे तेच कृपया वापरावी, फॉर्मॅट आहे. आणि या फॉर्म आमच्या डेझिग्नेटेड ऑफिसरकडे सुद्धा उपलब्ध असतील.
जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनीही या प्रक्रियेची माहिती देण्यासाठी पत्रपरिषद घेतली. गेल्या निवडणुकीत दोन लाखांहून अधिक मतदारांचा मतदार यादीत समावेश होता. यावेळी ही संख्या लक्षणीयरित्या वाढवण्याचं प्रशासनाचं उद्दिष्ट आहे. यासाठी प्रशासन विविध कार्यालयांना पत्र लिहून पदवीधर मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट करण्याची विनंती करणार आहे. कोणत्याही राजकीय पक्षाकडून मोठ्या प्रमाणात देण्यात येणारे अर्ज प्रशासन स्वीकारणार नसल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं.
पंधरा ऑक्टोबर आणि पंचवीस ऑक्टोबरला आपलं प्रथम प्रसिद्धी आणि द्वितीय पुनर्प्रसिद्धी आपण करणार आहे. त्यानंतर अर्ज घेण्याचा शेवटचा जो दिवस आहे नमुना अठरा, आपल्याला नमुना अठरा लागू आहे कारण ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी असल्यामुळे तो सहा नोव्हेंबर गुरुवारपर्यंत आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर प्रारूप मतदार यादीची आम्ही वीस नोव्हेंबरपर्यंत आम्ही बनवणार आहे. त्यानंतर प्रसिद्धी आम्ही छपाई करून पंचवीस नोव्हेंबरला आम्ही प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करू. त्यानंतर दावे व हरकती कलम बारा अंतर्गत आम्ही पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीमध्ये आम्ही आमच्या ज्या मतदान केंद्र आणि डेसिग्नेटेड ऑफिसर तिथे आपण घेणार आहे. आणि त्यानंतर दावे व हरकती हे करण्यासाठी आम्ही पंचवीस डिसेंबरपर्यंत टाईम कमिशनने याच्यामध्ये दिलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी हे सगळं झाल्यानंतर अंतिम प्रसिद्धी आपल्याला तीस डिसेंबर पंचवीसला आपण करणार आहोत.